मित्रांनो, बिग बॉस मराठीच्या उद्याच्या भाऊचा धक्क्याचा पहिला प्रोमो आलेला आहे आणि रितेश दादाने पहिला धक्का दिलाय तो म्हणजे निकी तांबोळीला. ज्या पद्धतीने पूर्ण आठवडाभर निकी तांबोळीने पूर्ण घर डोक्यावर घेतलं तर हे होणारच होतं आणि दोन वेळा बाप काढलेला आहे. एकदा निकीने काढलाय जान्हवीचा बाप आणि एकदा काढलाय आज आर्याचा बाप. तर याच्यावरती रितेश दादा बोलणारच होते, पण मी काल सांगितलं होतं ना की हा भाऊचा धक्का थोडासा वेगळा असणार आहे आणि त्याचं आजच शूटिंग झालेलं आहे, कारण उद्या रितेश दादा आपल्या गावाला म्हणजेच लातूरला गणपती बाप्पासाठी जाणार आहे. त्यामुळे आजच दोन्ही दिवसाचं शूटिंग झालेलं आहे आणि एक सदस्य किंवा दोन सदस्य माहिती नाही, पण इवेक्टसुद्धा आजच झालेले आहेत. तर पहिल्यांदा प्रोमोबद्दल बोलूया. ज्या पद्धतीने निकी तांबोळी पूर्ण आठवडाभर वागलेली होती तर हे होणारच होतं आणि बाप काढलेला आहे शेवटी. रितेश दादा भरपूर गरम झालेले आहेत आणि बाप काढल्यामुळे निकी तांबोळीला थेट शिक्षा दिली की तुम्ही सीझनभर कॅप्टन होणार नाही. धन्यवाद रितेश दादा, तुमच्या निर्णयाचं खरंच स्वागत, कारण निकी तांबोळीला कुठेतरी फुल स्टॉप लावणं गरजेचं होतं आणि आणखी एक शिक्षा रितेश दादा देणार आहेत. मग आता ती जेलची शिक्षा आहे की भाऊच्या धक्क्यावरती न थांबण्याची शिक्षा हे आता उद्याच पाहावं लागेल. पण ज्या पद्धतीने पूर्ण आठवडाभर तिने अक्षरशः घर डोक्यावर घेतलं होतं तर हे होणारच होतं. मित्रांनो, उद्या भाऊच्या धक्क्यावरती जबरदस्त अशी निकी तांबोळीची शाळा पार पडणार आहे. त्याची एक छोटीशी झलक एका छोट्याशा टीजरमध्ये, प्रोमोमध्ये कलर्स मराठीने शेअर केली आहे. तर निकीच्या या शाळेविषयी तुम्हाला काय सांगायचं आहे आणि कोणकोणत्या मुद्द्यावर अजून निकी तांबोळीची शाळा घ्यायला पाहिजे हे कमेंट्स करून नक्की सांगा. बिग बॉसच्या अशाच अपडेट जाणून घेण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब आणि फॉलो करायला विसरू नका.